सांगली जिल्ह्यातील आटपाडीचे जावई शिवाजी पवार यांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन हेलिकॉप्टरची खरेदी केली. त्याच्या पूजनासाठी ते थेट सासरवाडीमध्ये हेलिकॉप्टर घेऊन आले. आटपाडीच्या जावयाच्या आगळ्या वेगळ्या कर्तृत्वाची परिसरामध्ये चांगलीच चर्चा रंगली होती. आटपाडीची कन्या शशिकला नांगरे यांचा कोल्हापूर येथील ठेकेदार शिवाजी पवार यांच्याशी 25 वर्षापूर्वी विवाह झाला आहे. आटपाडीतील रवींद्र चव्हाण यांच्या त्या मोठ्या बहीण आहेत. शिवाजी पवार हे शासकीय कामे घेतात, तसेच त्यांचे इतरही उद्योग आणि व्यवसाय आहेत. त्या व्यवसायासाठी त्यांनी अनेक 4 आणि 6 चाकी गाड्या खरेदी केल्या आहेत. मात्र त्यांचे हेलिकॉप्टर खरेदीचे स्वप्न होते, ते यंदाच्या दसऱ्याला त्यांनी पूर्ण केले. 2 दिवसांपूर्वी त्यांनी दसऱ्याच्या मुहूर्तावर नवीन हेलिकॉप्टर विकत घेतले. पवार जावयांच्या आटपाडीशी चांगला जिव्हाळा असून तेथेही त्यांनी अनेक मित्रमंडळी जोडलेले आहेत. दसऱ्याच्या मुहूर्तावर हेलिकॉप्टर खरेदी केल्यावर नवीन हेलिकॉप्टर घेऊन थेट सांगलीच्या आटपाडीमध्ये सासरवाडीमध्ये पूजनासाठी आणले. यावेळी हेलिकॉप्टरचे पूजन करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आणि याच हेलिकॉप्टरमधून कन्या माहेरी हेलिकॉप्टरमधून गेली.
घेतलेला आहे.
हेलिकॉप्टर घेऊन आता 5-6 महिने झालं. एक दिवशी बाबा अध्यक्षांच्या या मायभूमीत आटपाडीच्या यावं म्हणून आम्ही इकडे ह्या अध्यक्षांना भेटायला आम्ही आज आलो इकडे.
बर.
त्यामुळे बाकीचं काही विषय नाही, कोण मी काही जास्त बोलू शकत नाही याच्यावर.
बर.
घेतलंय, आम्हाला आनंद आहे. आम्ही ह्या आटपाडीत आलो अध्यक्षांचं स्वागत करायसाठी. विषय संपला.
बर, कधीपासून तुमची अध्यक्षांची मैत्री आहे?
माझ्या जवळजवळ ना 2005ला आमचं इथं लग्न झालं आहे.
बर.
तर मला वाटतं तेव्हापासून आम्ही 20 वर्ष झालं आमच्या सोबत आहे.
आता तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक आहेत आणि किती सीटर हे हेलिकॉप्टर आहे?
हे सहा सहा, हो, 6+1.
फॅमिली बसू शकते का? 6+1. बर.
शिवाजीराव पवार हे माझे 15 ते 20 वर्षापूर्वीपासून जवळचे मित्र आहेत आणि नंतर ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं व्यवसायामध्ये त्यांनी मोठी कामगिरी केली आणि व्यवसाय आपला मोठा वाढवला आणि व्यवसाय वाढवत असताना या जीवनामध्ये जाताना काही नेण्यापेक्षा आपली जीवनात सगळ्यात मोठी जी हौस आहे ते हौस मला वाटतं शिवाजी पवार माझे मित्र यांनी पूर्ण केलेले आहे. त्याच्यानंतर त्यांना माझ्या मैत्री अगोदर होती, पण त्याच्यानंतर त्यांना आटपाडीची मुलगी दिली गेली आणि ते आटपाडीचे जावाई झाले. मला वाटतं आटपाडीच्या इतिहासात पहिल्यांदाच हेलिकॉप्टरनं जावाई आमच्या आटपाडीला आलेले आहेत. त्यामुळं सगळ्या आटपाडीकरांना तो आनंद वेगळा आहे. जावाई वेगवेगळ्या फोर व्हीलर घेऊन आले, टू व्हीलर घेऊन आले, पण हेलिकॉप्टरनं जावाई येणं हे आमच्या दृष्टीनं आनंद वेगळा आहे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
तुम्ही अनेक फॉर्च्युनर असतील, रेंज रोवर असतील, अनेक उद्घाटनाला.